नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 115 म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. विकासनिधी अनुदान व संस्थेने द्यावयाचा हिस्सा. 1. शहर विभागातील शाळा. संस्थेचा हिस्सा मागील आर्थिक वर्षात शासनाने मान्य केलेल्या खर्चाच्या 2% एवढी रक्कम असेल तर शासनाचा हिस्सा मागील आर्थिक मान्य केलेल्या खर्चाच्या 1% इतकी रक्कम असेल. 2. ग्रामीण विभागातील शाळा. संस्थेचा हिस्सा मागील आर्थिक वर्षात शासनाने मान्य केलेल्या खर्चाचा 1.5% एवढी रक्कम असेल तर शासनाचा हिस्सा मागील आर्थिक वर्षात मान्य केलेल्या खर्चाच्या 1.4% इतकी रक्कम असेल. विकासनिधी उभारण्याचे मार्ग. विकासनिधीची रक्कम शाळेला देण्याची पूर्ण जबाबदारी ही शाळा चालविणाऱ्या संस्थेची आहे. तेव्हा हा विकासनिधी उभारण्याचे जबाबदारी पूर्णतः संस्थेची किंवा शालेय समितीची असते, हे ओघानेच आले. मुख्याध्यापक हा शाळा व संस्था यांमधील दुवा असल्याचे मुख्याध्यापकांची भूमिका संस्थेकडून विकासनिधी उपलब्ध करून घेणे व ही विकासनिधी रक्कम अधिक शासनाकडून मिळणाऱ्या हिश्श्याची रक्कम शालेय बाबींसाठी नियमानुसार खर्च करणे या बाबींच्या मर्यादेपुरती आहे, हे लक्षात यावे. अर्थात मुख्याध्यापक निधी उभारण्याचे निरनिराळे मार्ग असू शकतात. 1. वस्तुरूपाने देणगी. शाळेला गरज भासणाऱ्या वस्तूंची यादी करून ती शालेय समिती किंवा संस्था यांना दाखवावी. या गोष्टी शिक्षणप्रेमी नागरिकांच्या निदर्शनास संस्थेने आणल्यास त्या शाळेला वस्तू मिळण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ खुर्च्या, टेबल, पुस्तके ठेवण्याचे साठी कपाटे, रेडिओ, TV, loudspeaker वगैरे. तांत्रिकदृष्ट्या अशा देणग्या ही ची रक्कम व वस्तूंची रक्कम संस्थेचा विकासनिधी हिस्सा धरला जाणार नाही. शाळेची गरज मात्र भागू शकेल. 2. ठेवी मिळवणे. शाळेमधील शालांत परीक्षेत पहिले येणारे विद्यार्थी, वक्तृत्व, खेळ, संगीत यात नैपुण्य दाखविणारे विद्यार्थी यात सातत्याने दरवर्षी बक्षिसे मिळवण्यासाठी उदार व्यक्ती व शिक्षणप्रेमी सहकारी संस्था यांच्याकडून भरघोस रक्कम ठेव म्हणून मिळाल्यास त्या ठेवीवरील मिळणाऱ्या वार्षिक व्याजाच्या रकमेचा उपयोग होऊ शकेल. यामुळे दरवर्षी बक्षिसे ठेवण्याची सुविधा व त्यासाठी सातत्याने स्पर्धांचे आयोजन शाळेत होऊन मुलांच्या गुणवत्तेचे चीज शाळेला करता येईल. 3. माजी विद्यार्थ्यांचे सहकार्य.
शाळा मुलांना ज्ञानदान करते, परंतु त्याचबरोबर मुलांचे भावी जीवन समृद्ध व्हावे म्हणून काही संस्कारही करत असते. मुलांच्या मनाच्या जडणघडणीत शाळेचा पालकांच्या बरोबरीने किंबहुना त्यापेक्षा अधिक सहभाग असतो. अध्ययन कौशल्य, विचारांची देवाणघेवाण इत्यादी गोष्टींचा पाया घातला जातो. मुले शाळा सोडून गेल्यावर व त्यानंतर आपले जीवन जगत असताना ती शाळेतील जीवनकाल व झालेले संस्कार विसरू शकत नाही. यात मुख्याध्यापक व शिक्षक यांचा हातभार लागलेला असतो. हा संस्काराचा धागा पकडून माजी विद्यार्थ्यांना आवाहन केल्यास त्यांच्याकडून निश्चित प्रतिसाद मिळू शकतो. त्यांनाही आपली शाळा उत्तरोत्तर प्रगतीपथावर जावी अशी इच्छा असते. त्यांच्याकडून आलेल्या योजनांवर विचारविनिमय केल्यास विकास निधी उभारणीकामी त्यांचे सहकार्य मिळू शकेल. 4. उदार व्यक्ती व सहकारी संस्था यांना आवाहन. समाजातील काही व्यक्ती आर्थिक परिस्थितीने संपन्न असतात. त्यापैकी काही जणांना सामाजिक बांधिलकीची जाणीव असते. या बांधिलकीची पूर्तता करण्यासाठी ते काही रक्कम देणगी म्हणून देत असतात. भारताने लोकशाही पद्धती अंगीकारल्यामुळे सहकारी संस्थांची लोकजीवनात आवश्यकता असते. अशा सहकारी संस्था आपल्या नफ्यातील काही हिस्सा समाजोपयोगी कार्यासाठी कर्तव्य भावनेने राखून ठेवतात. संस्था किंवा शालेय समिती सदस्यांनी अशा व्यक्ती व संस्था यांच्याशी संपर्क साधल्यास शैक्षणिक कार्यासाठी निधी उपलब्ध होऊ शकतो. या कामी मुख्याध्यापक सहकार्य करू शकतात. पुष्कळ वेळा मुख्याध्यापकाचे कार्य हे प्रभावी साधन होऊ शकते. 5. लोकसंपर्क. शाळा हा समाजाचा एक घटक आहे. शाळांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण करण्यासाठी शाळा महत्त्वाचे कार्य करू शकते. शिक्षणाच्या रथाची शासन, पालक, शिक्षक, शाळा चालक ही चार चाके आहेत. या रथातून बालकांच्या सर्वांगीण विकासाचे कार्य सुरळीतपणे चालण्यासाठी सारथी म्हणून मुख्याध्यापक असतो. समाजात निरनिराळे उपक्रम साजरे होतात. त्यामध्ये शाळा सक्रिय भाग घेऊन शाळांची महत्त्वाची भूमिका बजावू शकते. अशा उपक्रमांच्या माध्यमातून संस्थेने लोकसंपर्क वाढवल्यास त्यांना शालेय विकासाच्या साठी हातभार लावण्याचे आवाहन करता येईल. धन्यवाद.